दिंडी सोहळा आगमन आणि त्या आगमनाच्या निमित्तानं गेल्या 57 वर्षापासून आपल्या गावामध्ये संपन्न होणारा अखंड हरिनाम यज्ञ, अखंड हरिनाम यज्ञातील आजची कार्याची अर्थात पगाराची कीर्तन सेवा श्री हरिभक्तीपरायण गुरुवर्य संतदास महाराज मनसुख यांनी संपन्न केली. महाराजांना मनापासूनचे धन्यवाद. खरं तर महाराजांची प्रकृती काही दिवस त्यांना सेवेपासून दूर राहावं लागलं, पण पुन्हा एकदा नव्या जोमाने महाराज त्याच आवेशामध्ये या सेवेमध्ये दाखल झालेले आहेत. महाराजांच्या प्रकृतीसाठी आपण सगळेजण पंढरीश परमात्मा पांडुरंगाकडे प्रार्थना करूयात. तुमच्या मुखारविंदातून ही कीर्तन सेवा दीर्घकाळ आम्हाला श्रवण करता यावी हीच पांडुरंगाकडे प्रार्थना करतो. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून या हिवरेतर्फे नारायणगावमध्ये हा अखंड हरिनाम यज्ञ होतो आणि विशेषत्वानं आज सायंकाळी सरलाबेट येथील गंगागिरी महाराजांची दिंडी आणि तो एक वेगळा आनंद सोहळा. महाराज या गावामध्ये खूप मोठी अशी भव्य मिरवणूक आणि त्या निमित्तानं आज संध्याकाळी देखील खूप मोठा कार्यक्रम या निमित्तानं असतो. खरं तर कार्यक्रम इतके होते की कीर्तनाला एक दिवस यायचं पण तेही जुळून आलं नाही. एखाद्या दिवशी बिबट्या निघतो, कधी पारगावला कीर्तन आहे, कधी कोणाचं पूजा आहे, कोणाचं आमच्या अडचणी थोड्याशा समजून घ्या. या अखंड हरिनाम यज्ञाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना पंढरीश परमात्मा पांडुरंगाची सेवा आपण सारेजण करता. काल परवापासून समस्त वारकरी बांधव अखंड महाराष्ट्रातून नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यातून अलंकापुरीकडे प्रस्थान त्यांनी ठेवलेलं आहे आणि आज देखील साऱ्या रस्त्यानं आळंदीकडे दिंड्या प्रस्थान ठेवतायत. माऊलींच्या वारीसाठी आज सगळा सद्भक्त आळंदीकडे निघालेला आहे आणि त्यातच आपली ही कीर्तन सेवा किंबहुना काल्याचं कीर्तन, तोच आनंद आज सायंकाळी आपल्याला मिळणार आहे. मी पंढरीश परमात्मा पांडुरंगाकडे प्रार्थना करतो, तुझ्या या सद्भक्तांनी वारकऱ्यांनी तुझी मनोभावे सेवा पूजा अर्चा चालवलेली आहे. तुझी भक्ती करण्यासाठी बाप्पा त्यांना खूप निरोगी आणि निरामय आयुष्य द्या अशा प्रकारची प्रार्थना बाप्पाकडे करतो. आणि आपल्या सगळ्यांना या अखंड हरिनामच्या सप्ताहाच्या निमित्तानं माझा खंडागळे परिवार, शिवसेना जुन्नर तालुका आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरकडून मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण.